Amravati तहसीलदार संतोष काकडे यांच्या अध्यक्षतेखाली दुसऱ्या टप्प्यातील एकदिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा झाली. यात मतदान प्रक्रियेसंदर्भातील मतदान प्रक्रिया, वोटिंग मशीन सील करणे, मॉक पोल घेणे इत्यादी माहितींचे व्हिडिओद्वारे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाच्या मदतीने मतदान प्रक्रिया सुलभ करण्यावर भर राहणार आहे. तसेच मतदान प्रशिक्षणादरम्यान सर्व कर्मचाऱ्यांची कोविड तपासणी यावेळी करण्यात आली. तसेच कर्मचाऱ्यांना ई व्ही एम मशीन स्वतः हाताळायला देऊन त्याबद्दल येणाऱ्या अडचणींचे निराकरण देखील यावेळी करण्यात आले. या प्रशिक्षणाला तहसीलदार काकडे आणि तहसील परिक्षेत्रातील सर्व कर्मचारी उपस्थित होते.
Amravati तालुक्यात शेहेचाळीस ग्रामपंचायतच्या निवडणूक आहे. त्यासाठी जवळपास एकशे सत्त्याऐंशी मतदान केंद्र आहेत आणि आपलं हे आजचं दुसरं सेशन आहे. या मागच्या आठवड्यात आपण पहिलं ट्रेनिंग दिलेलं आहे. आज आपण या ठिकाणी दुसरं ट्रेनिंग या ठिकाणी आयोजित करतो आहे. आयोजित करताना आपण सर्व अधिकारी किंवा कर्मचारी जे आहेत त्यांची कोविड तपासणी या ठिकाणी करत आहोत. तसेच त्यांना निवडणूक प्रक्रियेदरम्यान काय काय काळजी घ्यायची, तसेच मशीन सिलिंग कसं करायचं किंवा मॉकपोल कसा घ्यायचा याबाबतचे जे व्हिडिओ आहे ते या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे, जेणेकरून त्यांना मतदान प्रक्रियेमध्ये सुलभता येईल आणि कोणतीही अडचण येणार नाही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.